श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दत्तजयंती दोन हजार पंचवीस ही चार डिसेंबरला आहे आणि दत्तजयंतीचा सप्ताह जो की गुरुचरित्र पारायण आणि प्रत्येक स्वामी समर्थ केंद्रामध्ये अखंड स्वामी जप सप्ताह जो की केंद्रात पार पडतो आणि या दरम्यान कुणी केंद्रामध्ये किंवा आपण घरामध्ये सुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकतो. पण काही कारणावास्तव आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्यच नाही. तर एक तळमळ असते की दत्तजयंती म्हणजे स्वामी समर्थ सेवेकऱ्यांसाठी, दत्त महाराजांच्या सेवेकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि उत्सवाचा असा हा आनंदाचा उत्सव असतो. आणि दत्तजयंती म्हटलं तर प्रत्येक सेवेकऱ्यांना दत्तजयंतीच्या सेवा कुठल्या नाही तर कुठल्या सेवेची एक ओढ लागलेली असते आणि त्यातल्या त्यात गुरुचरित्र पारायण करण्याची तर बऱ्याच सेवेकऱ्यांना खूप ओढ असते. पण असं काही आपल्याकडे अशी अडचण आहे की आपण या दरम्यान गुरुचरित्र पारायण करू शकत नाही किंवा आपल्याला कितीही वाटलं की गुरुचरित्र पारायण स्वामी समर्थ केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मठामध्ये, मंदिरामध्ये किंवा आपल्या घरी करावं, पण बऱ्याच अडचणी अशा असतात की वैयक्तिक अडचणी आणि बऱ्याच जणांच्या घरचे काही प्रॉब्लेम असतात की गुरुचरित्र पारायण करण्यासाठी ते अडथळे निर्माण झालेले असतात. तर अशा लोकांना काय करावं हे सुचत नाही आणि त्यापैकी जर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्यच नाही, पण आपली जी तळमळ आहे, आपली जी भक्ती, जी श्रद्धा ती स्वामी महाराजांपर्यंत, दत्त महाराजापर्यंत पोहोचत असते. कारण दत्त महाराजांचेच अवतार श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराजांचा जो दत्त जयंतीचा सप्ताह असतो, या सप्ताहामध्ये हरिनाम जप, स्वामी समर्थांचा जप, अनेक अशा सेवा केंद्रामध्ये तर होतातच, पण आपण आपल्या सुद्धा अनेक सेवा करू इच्छितो, पण असे काही कारणे आहेत की आपण ते दुसऱ्यांना पण सांगू शकत नाहीत आणि गुरुचरित्र पारायण करण्यापासून वंचित राहतो. खूप इच्छा असूनसुद्धा ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी फक्त ही पाच मिनिटाची जर प्रार्थना केली तर नशिबात नाही सु ते सुद्धा महाराज देतील. ती प्रार्थना कशी आहे, कुठे करावी, ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही swami seva marg या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे सेवेबद्दलचे, उपायबद्दलचे, वास्तू टिप्सबद्दलचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते तुम्हाला अगोदर दिसतील आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर असो, दत्तजयंती दोन हजार पंचवीस चार डिसेंबरला आहे, पण त्यांचा जो सप्ताह काळ आहे तो अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. हा सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपण आपल्या घरी किंवा बसून ही प्रार्थना जर केली तर खरंच महाराज आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतील. ती प्रार्थना बघा कोणती आहे. ती प्रार्थना ही आहे की सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना धावू, निशिदिन श्रमशी मम हितार्थ किती तुझ शिन देऊ, हृदयी वसशी परिनच दिसशी कैसे तुझ पाहू, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. अशी ही चार श्लोकची प्रार्थना आहे. आणि अगदी ही प्रार्थना अशी आहे ना की आपल्या मनातून जे काय आपल्या मनातले भाव आहेत ते स्वामी महाराजापर्यंत आणि दत्त महाराजापर्यंत आपण पोहोचत आहोत. त्या प्रार्थनेतला एक एक शब्द असा आहे की हा एक एक शब्द आपल्याला आपल्या नशिबातल्या ज्या वाईट गोष्टी, ज्या आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आडव्या हो येत असतात, जिथं कुठं नशीब आपलं मार खात असतं, त्या सगळ्या गोष्टीला आडवं जाणारी अशी ती प्रार्थना आहे. आणि ही जर प्रार्थना आपण या अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या कालावधीमध्ये, या सप्ताह काळामध्ये दत्तजयंतीच्या जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य असेल तर तिथे तर आरतीच्या नंतर ही प्रार्थना, प्रत्येक आरतीच्या नंतर ही प्रार्थना घेतली जाते. पण भूपाळी आरतीला ही प्रार्थना नसते. सकाळच्या साडेदहाच्या आणि सायंकाळच्या साडेसहाच्या आरतीच्या नंतर ही प्रार्थना त्या सेवेमध्ये असते आरतीच्या. जरी आपल्याला शक्य नाही, आपल्या जवळपास केंद्र नाही आहे, आपण केंद्रात जाऊ शकत नाही, तर ही प्रार्थना तुम्ही घरी बसून जरी म्हटली ना तरीही तुम्हाला खरंच या प्रार्थनेचा एवढा फायदा आहे ना की ही प्रार्थना म्हणजे फायदा म्हणण्यापेक्षा या प्रार्थना स्वामीपर्यंत पोहोचते आणि त्यांचे आशीर्वाद हे आपल्यापर्यंत पोहोचतात. आणि ज्या काही नशिबात गोष्टी आपल्या नाहीसुद्धा, पण आपली इच्छा आहे की माझी आता प्रत्येकाची इच्छा ही वेगळी असते आणि मी इथे तुम्हाला प्रत्येकाची इच्छा सांगू शकणार नाही. प्रत्येकाची प्रत्येकाची इच्छा आपापली असते आणि ती इच्छा जर तुम्ही स्वामींच्या समोर बसून ही प्रार्थना म्हणली आणि ती इच्छा व्यक्त केली तर खरंच तुम्हाला नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. आता ही प्रार्थना कधी म्हणावी, तर ज्यांची इच्छा आहे त्यांनीच ही प्रार्थना स्नानादी झाल्याच्या नंतर रोज सकाळी जर तुम्ही तुमच्या घरी देवांची आरती करत असाल तर आरतीच्या नंतर म्हणा, नाहीतर स्वामी समर्थ महाराजांना बघा घरातील कोणती तरी एक व्यक्ती पूजा करते आपल्या घरातील, मग स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा किंवा दत्त महाराजांपैकी नरसिंह सरस्वती किंवा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा कुणाचाही फोटो मूर्ती तुमच्या घरात असेल देवघरामध्ये तर त्यांना एक पिवळं फूल तुम्ही अर्पण करायचं देवघरात बसून आणि त्यानंतर त्यांच्यासमोर खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा त्यांना. आणि त्यानंतर हे हात जोडून तुम्हाला एक वेळा प्रार्थना म्हणायची डोळे मिटून अगदी. आता तुम्हाला जर हे वाचून म्हणायचं असेल तर डोळे मिटवायची गरज नाही आहे. तुम्ही ही प्रार्थना तुम्हाला तुमच्याकडं जर नित्यसेवा स्वामी समर्थ केंद्रातलं दिंडोरी प्रणित मार्गातलं असेल तर यामध्ये आहे, नसेल तर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर जर सर्च केलं तर ही प्रार्थना लगेच येऊन जाईल. पण या प्रार्थनेचे फायदे खरंच एवढे आहेत ना की याचा अनुभव अनेक सेवेकरांनी सुद्धा घेतलेला आहे. आणि या जो काही ही प्रार्थनेतून जे शब्द निघतात त्याचा एका एका श्लोकाचा एवढा मस्त अर्थ आहे का नाही. आणि हे जे चार श्लोक आहेत ना ते तुम्ही ज्या वेळेला वाचसाल दररोज आणि त्यावेळेला तुम्ही हात जोडून स्वामींना तुमची इच्छा सांगसाल तर लगेच तुमची इच्छा मनोकामना जे काही असेल ते स्वामी समर्थ महाराज दत्त महाराज पूर्ण करतील. आणि त्यानंतर जो खडीसाखरेचा प्रसाद आहे तो प्रसाद तुम्ही स्वतः घ्यायचा, तुमच्या घरातील व्यक्तीला दिला तरी काही हरकत नाही. आता ही जी एवढी सेवा आणि पाचच मिनटं प्रार्थनेला या लागतात, पण या प्रार्थनेचं फळ आपल्याला कितीतरी पटीनं मिळत असतं. आणि दत्तजयंतीचा जो सप्ताह असतो त्यावेळेला दत्त महाराजांच्या लहरी या पृथ्वी तलावर येतात, त्यामुळं त्यामुळे छोट्या छोटी जरी सेवा आपण केली तरी त्याचं जास्तीत जास्त फळ हे आपल्याला मिळत असतं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.